आहोत. ही बाब अत्यंत आनंददायी आणि अभिमानास्पद आहे. या विशेष प्रसंगी अधिसभा, व्यवस्थापन परिषद, विद्या परिषद तसेच इतर सर्व सन्माननीय प्राधिकरणाच्या वतीनं आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या आणि 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. प्रजासत्ताक दिन हा केवळ एक राष्ट्रीय उत्सव नसून संविधानात्मक मूल्यांचे आत्मपरीक्षण करण्याचा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपण लोकशाही, समता, सामाजिक न्याय, बंधुता या मूल्याप्रती आपली निष्ठा पुन्हा एकदा ठामपणे अधोरेखित करतो. शिक्षण संस्था, विशेषतः विद्यापीठे ही या मूल्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी करणारी जिवंत केंद्र असतात. या दृष्टीने आजचा हा दिवस विद्यापीठाचा कार्याचा मागोवा घेण्याचा तसेच त्याच्या योगदानाचे मूल्यमापन करण्याचा विशेष महत्त्वाचा ठरतो. प्रस्तुत शैक्षणिक वर्षात विद्यापीठाने शिक्षण, संशोधन, नवोन्मेष आणि सामाजिक बांधिलकी या सर्व क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती साधली आहे. विद्यापीठाअंतर्गत विविध विद्याशाखांमध्ये राष्ट्रीय स्तरावरील अनेक कार्यशाळा व प्रशिक्षण कार्यक्रम तसेच आंतरराष्ट्रीय सहभाग असलेल्या संशोधन परिषदा यशस्वीपणे आयोजित करण्यात आल्या. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाशी सुसंगत अभ्यास रचना, बहुविषयी दृष्टिकोन आणि कौशल्याधारित शिक्षण पद्धती यामुळे विद्यापीठाचे शैक्षणिक अधिष्ठान अधिक भक्कम झाले आहे. विद्यार्थ्यांमध्ये केवळ विषय ज्ञानच नव्हे, तर विश्लेषणात्मक विचार, चिकित्सक दृष्टी आणि व्यावहारिक क्षमता विकसित करण्यावर विशेष भर देण्यात येत आहे. 25-26 मध्ये विद्यापीठाने AEDP कार्यक्रम, उद्योग शैक्षणिक सहकार्य, संशोधन उपक्रम, स्टार्टअप सादरीकरणे, आविष्कार व अन्वेषण सारख्या स्पर्धा, कौशल्य विकास व रोजगारभिमुख कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन, सर्जनशीलता, आत्मनिर्भरतेची जाणीव निर्माण केली आहे. आदिवासी समुदायासाठी प्रकल्प प्रस्ताव विकसित महाराष्ट्र 2047 अंतर्गत संकल्पनात्मक योगदान, कृत्रिम बुद्धिमत्ता, पृथ्वी विज्ञान, खनिज संशोधन व उद्योग संलग्न उपक्रम यामुळे विद्यापीठाची सामाजिक व राष्ट्रीय बांधिलकी अधोरेखित झाली आहे. विद्यापीठाच्या शैक्षणिक प्रगतीसोबतच रोजगारभिमुख शिक्षण आणि कौशल्य विकास हेही प्रमुख प्राधान्य क्षेत्र राहिले आहे. विद्यापीठात आयोजित रोजगार मेळाव्यामध्ये 6000 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी नोंदणी केली. त्यापैकी 2100हून अधिक विद्यार्थ्यांच्या थेट मुलाखती पार पडल्या. या प्रक्रियेतून 1200 पेक्षा विद्यार्थी पात्र ठरले. 330 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना नियुक्तपत्र प्राप्त झाले. ही उपलब्धी केवळ आकडेवारीपुरतीच मर्यादित नसून हजारो कुटुंबाच्या आयुष्यात स्थैर्य आणणारी सामाजिक उपलब्धी आहे. विद्यापीठाने सामाजिक बांधिलकी जपत सर्वांसाठी शिक्षण या तत्वाचा प्रत्यक्ष अवलंब केला आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांची विशेष निवड करून त्यांच्या संपूर्ण शैक्षणिक शुल्काची जबाबदारी विद्यापीठाने स्वतःच्या निधीतून उचलली आहे. हा निर्णय विद्यापीठाच्या समावेश मूल्याधारित शिक्षण दृष्टीचा ठोस पुरावा आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास साधण्यासाठी विद्यापीठाने सांस्कृतिक, साहित्यिक आणि क्रीडा क्षेत्रातही उल्लेखनीय कार्य केले आहे. राज्य व राष्ट्रीय स्तरावरील क्रीडा महोत्सवामध्ये विद्यापीठाच्या संघाने 15 सुवर्ण, 1 रौप्य, 6 कांस्य पदकं प्राप्त करत सर्वसाधारण विजेतेपद पटकावले आहे. यामधून विद्यार्थ्यांमधील शिस्त, संघभावना, नेतृत्व गुण आणि आत्मविश्वास अधोरेखित झाला आहे. संशोधन, नवोन्मेष आणि सामाजिक सहभाग याचा सुसंगत समन्वय साधत विद्यापीठाने संशोधनाच्या क्षेत्रात सातत्यपूर्ण, नियोजित आणि दिशादर्शक वाटचाल केली आहे. विविध विद्याशाखांमधून राबवण्यात आलेल्या संशोधन प्रकल्पाद्वारे पोस्टर सादरीकरण व मॉडेलच्या माध्यमातून 120हून अधिक विद्यार्थी व संशोधकांनी सक्रिय सहभाग नोंदवला आहे. प्रकल्पाधारित अध्ययन, प्रयोगशील उपक्रम आणि तज्ज्ञांचे मार्गदर्शन यामुळे विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन, विश्लेषणात्मक क्षमता आणि नवोन्मेषात्मक विचारांची दृढ रुजवण घडून आली आहे. या संशोधन प्रधान वातावरणातून स्टार्टअप, नवकल्पना, विविध वैज्ञानिक उपक्रमांना चालना मिळत असून यातून 48 विद्यार्थ्यांची राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धांसाठी निवड होणे ही विद्यापीठाच्या संशोधन क्षमतेची आणि समकालीन गरजांना उत्तर देणाऱ्या शैक्षणिक रचनेची ठोस साक्ष आहे. विद्यापीठाच्या क्रीडा परंपरेत मोलाची भर घालणारा माननीय राजभवन कार्यालय पुरस्कृत 27वा महाराष्ट्र राज्य क्रीडा महोत्सव 2025 दिनांक 4 ते 8 डिसेंबर 25 या कालावधीत आपल्या विद्यापीठात अत्यंत भव्य व शिस्तबद्ध वातावरणात यशस्वीरित्या पार पडला. ही विद्यापीठाची अभिमानास्पद उपलब्धी आहे. या महोत्सवात महाराष्ट्रातील 24 विद्यापीठांमधील 3360 खेळाडू विद्यार्थ्यांनी कबड्डी, खो खो, volleyball, basketball, athletics, badminton, table tennis व बुद्धिबळ या विविध क्रीडा प्रकारात सहभाग घेत आपले कौशल्य सिद्ध केले. 28 समित्यांच्या नियोजनबद्ध कार्यक्रमातून सर्व व्यवस्था अत्यंत प्रभावीपणे पार पाडण्यात आल्या. या निमित्ताने विविध क्रीडांगणांचे आधुनिकीकरण करून उच्च दर्जाच्या सुविधा उपलब्ध झाल्या असून या 5 दिवसीय महोत्सवाने विद्यापीठाच्या आयोजन क्षमतेचा ठसा राज्यस्तरावर उमटत विद्यापीठ प्रमुख उपलब्ध्यांमध्ये एक उज्ज्वल अध्याय जोडला आहे. मला प्रामुख्याने सांगावं असं वाटतं का क्रीडा संचालक डॉक्टर माने यांच्या नेतृत्वाखाली अतिशय शिस्तबद्धपणे हा क्रीडा महोत्सव आपण पार पडला आणि म्हणून सगळ्या समित्यांचं, माने सरांचं, आमचे प्रभुगुरु यांचं, सगळ्यांचं मी या क्रीडा महोत्सवाचा इतकं उत्कृष्टपणे पार पाडल्याबद्दल आजच्या दिवशी खरं तर सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण हे सगळं सगळं तुमचं आहे. त्याच्यामध्ये माझे सगळे प्रशासकीय कर्मचारी आणि विद्यार्थी पण त्याच्यात पात्र आहेत. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर विद्यापीठाच्या या सर्व उपलब्धी संविधानातील मूल्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी दर्शवतात. समता, संधीची समानता, सामाजिक उत्तरदायित्व आणि राष्ट्रहित या मूल्यावर आधारित शिक्षण व्यवस्था उभारण्यात या विद्यापीठाचा प्रयत्न अतिशय स्पष्टपणे अधोरेखित होतो. मला सांगावंसं वाटतं, आज या ठिकाणी कालच महाराष्ट्र शासनाने सगळ्या विद्यापीठांचा आढावा घेतला. आपलं विद्यापीठ थोडंसं पाठीमागच्या याला थोडं इकडं तिकडं राहायचं, आपलं नाव कधी स्केलवरती किंवा आपलं क्रमांकामध्ये येत नव्हतं. मला आज या ठिकाणी अभिमानानं सांगावं असं वाटतं, आपल्या सगळ्यांच्या मदतीनं आज आपलं विद्यापीठ 6व्या क्रमांकावरती गेलेलं आहे डीबी बाबतीमध्ये आणि काल ते महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी जाहीर केलेलं आहे. म्हणजे आपली जी उंची आता वाढायला लागली. याच्यामध्ये सगळ्यांच्या मध्ये सांगावं असं वाटतं का काही आमचे सगळे प्राध्यापक आहेत, एक वेगळ्या डॉक्टर रेड्डी सारख्या प्राध्यापक.